रेव्ह पार्टीवर ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई, नव्वद पुरुषांसह पाच महिलांना केली अटक. थर्टी फर्स्ट निमित्त ठाणे शहरातील विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अशातच ठाणे गुन्हे शाखेला गुप्तदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील घोडबंदर रोड येथे असणाऱ्या एका ठिकाणी रेव्ह पार्टी सुरू असल्याचे समजले असता त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला आहे. दरम्यान यावेळी ठाणे गुन्हे शाखेने लाखो रुपये हस्तगत केले आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणी नव्वद पुरुष आणि पाच महिलांना अटक केलेली आहे. त्यांना दुपारी ठाणे न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सदरच्या प्रकरणी या पार्टीचे आयोजन करणाऱ्या दोघांना देखील अटक केलेली आहे. या आरोपींची चौकशी सुरू असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी सांगितलं आहे.
दोन आपण जे ऑर्गनायझर ताब्यात घेतलेले आहेत, हा तेजस अनिल कुबल म्हणून हा तेवीस वर्ष वयाचा आहे, हा लोढा पलावा फेज टू कोणीगावमध्ये राहतो. आणि दुसरा सुजल महादेव महाजन म्हणून आहे, हा भगीरथी चाळ मनीषानगर कळवा या ठिकाणी राहतो. तर हे दोघं याच्यामध्ये ऑर्गनायझर आहेत. आणखीनही यांना बॅक बॅकअपला काही ऑर्गनायझर होते, आता त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. असं समजतं की हा इंट्रोगेशनमध्ये तेजस कुबल जो आहे, या अगोदरही कुठं गोव्यामध्ये एक पार्टी ऑर्गनाईज त्यानं केलेली होती असं त्याच्या इंट्रोगेशनमध्ये समोर आलेलं आहे. तर त्याचंही आपण इन्व्हेस्टिगेशन करतोय आणि अशा पद्धतीचे या ऑर्गनाईज करण्याच्या पाठीमागं काही लोकं असतील तर त्यांनाही आपण निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये आपण ताब्यात घेऊ. याच्यामध्ये आपण जे इन्व्हेस्टिगेशन आत्तापर्यंत झालेलं आहे, यांनी ऑनलाईन इन्स्टावरती ह्यांनी जो ऑर्गनायझर आहे याने शेअर केलं होतं एक पेज, आणि हे ऑर्गनाईज कुठं होणार आणि त्याचं टायमिंग वगैरे, आणि त्याच्यानुसार ते कॉन्टॅक्ट करत होते असं समोर येतं आहे. तरी आता एक्झॅक्टली आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला समोर येईल की यांनी ऑर्गनाईज कशा पद्धतीनं सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे.
काही लोक पळून गेलेले आहेत.
एकदम खाडी शेजारीचा परिसर होता आणि एकदम काळोख काळोख होतं आणि आम्ही ज्यावेळेस एंट्री केली त्या चारी बाजून असं कंपाऊंड असा प्रकार नव्हता, परंतु आपण आपल्या सगळ्या टीम त्या ठिकाणी पोचल्यानंतर अंधाराचा फायदा घेऊन काही गेलेले आहेत पळून, पण तोही आपल्याला तपासामध्ये जे काही कॉन्टॅक्ट्स याच्यामध्ये झालेले असतील किंवा जे आता ऑर्गनायझर आहेत त्यांच्याकडूनही समजेल की याच्यामध्ये कोण कोण त्या ठिकाणाहून पळून गेलेला आहे. निश्चित स्वरूपामध्ये आता जो आपण ठाणे शहरच असं म्हणता येत नाही, ठाणे, मुंबई असेल, महाराष्ट्र, दिल्ली, आपले सगळे जे काही सिटीज आहेत, कॉस्मो सिटीज आहेत, ड्रगने इन्फेस्टेड आहेत, खूप मोठ्या प्रमाणात तर तस्करी होत आहे. आपण ज्या पद्धतीने तस्करी होत आहे त्या पद्धतीनं आपण कारवाई करीत आहे. मॅक्सिमम याच्यामध्ये आपण पाठीमागचं ट्रेस करून ज्या ठिकाणी हे प्रोडक्ट बनतं त्यावरती कारवाई करण्याचा आपला उद्देश आहे आणि जेवढे मॅक्सिमम हे ड्रग पेडलर आहे ते ताब्यात घ्यायचं कारवाई चालू आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये पोलीस आपल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम करत आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही कारवाई होत आहे, इथूनही पुढं होत राहणार. परंतु अवेअरनेस हा दुसरा जो पार्ट आहे हा सुद्धा आपण याच्यामध्ये राबवत आहे आणि माझं तरुण वर्गाला आणि नागरिकांनाही आव्हान असेल की आपली जे पाल्य आहेत, आपली जी मुलं आहेत, हे कोणाच्या संगतीनं किंवा अशा पार्टीजमध्ये जात आहेत तर त्या ठिकाणी ड्रग्ज घेत आहेत नाही घेत आहेत त्याचं वॉच करणंसुद्धा निश्चित स्वरूपामध्ये गरजेचं आहे. आणि awareness campaign N G O असतील, पोलीस असेल यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणात राबवणं आम्ही राबवत आहे आणि पुढेही राबवत राहणार आहे. तर हे मल्टी इंटिग्रेटेड अप्रोच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवणं अपेक्षित आहे आणि जे काही विक्री करणारे पेडलर्स आहेत त्याच्यावर निश्चित स्वरूपामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करणार आहोत.
Patil sir.
Bureau report, S B N Marathi, Thane.